Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, इथे तुम्ही मंत्र ऐकाल आणि लगेच तुमच्या आयुष्यात चमत्कार होण्यास सुरुवात होईल. भक्तांनो, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही इतक्या वेगाने हा मंत्र आपल्या इच्छा पूर्ण करतो. हा साधासुधा मंत्र नसून आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आहे. बहुतेक लोक या मंत्राचा वापर तेव्हाच करतात जेव्हा त्यांना या मंत्राची गरज असते. भक्तांनो, तुम्हाला जर पैशांसंबंधी अडचणी येतात, हातामध्ये पैसा टिकत नसेल तर तुम्ही हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका. हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने ऐकला तर तुम्हाला गरजेपेक्षा जास्त पैसे मिळतील. विश्वास असेल तर होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. या मंत्राच्या प्रभावाने अनेक लोक आपले आयुष्य सुखी आणि आनंदाने जगतात, त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, घरातील गरिबी दूर करतात. भक्तांनो, तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तुम्ही या मंत्राचा जप करा आणि हा मंत्र संपूर्ण ऐका. आज जो आपण मंत्र पाहणार आहोत तो स्वामींचा अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्रात इतकी शक्ती आहे की तुमची भयंकर स्वप्न पूर्ण होतील. भक्तांनो, तुम्ही हा मंत्र फक्त एकाग्रतेने ऐका. या चालू क्षणाला हा मंत्र फक्त ऐकल्याने कितीही मोठी भयानक चिंता जळून जाते. हा मंत्र शांतपणे ऐकल्याने मनुष्याचे कोटी कोटी पापे नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्यांची सुटका होते. स्वामींच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होते, मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होते. स्वामी भक्तांनो, हा मंत्र ऐकल्याने कितीही मोठी आणि भयंकर संकटांपासून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. या मंत्र जपाला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत ऐकला तरच तुम्हाला या मंत्राचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल. हा माझा विश्वास आहे. त्यामुळे हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत राहा.
ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ.
Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. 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 Om Shri Gurudev Datta.
Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta.
Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta.
Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth. Om Shri Gurudev Datta. Om Shri Swami Samarth.